करमाळा तालुक्यातील साडे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर उपस्थित नसतात. उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना हाल सोसावे लागतात. या कारणानं ग्रामस्थ त्रस्त होते. प्रहारचे अतुल खुपसे आणि साडेगावचे माजी सरपंच दत्ता जाधव यांनी साडे प्राथमिक आरोग्य केंद्राला टाळं ठोकलंय. साडे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रावर एकूण 25 गावांची जबाबदारी असून या आरोग्य केंद्रावर 43,000 लोकसंख्या अवलंबून असून या आरोग्य केंद्रावर डॉक्टरांची सोय असताना डॉक्टर या ठिकाणी न राहता करमाळा इथं राहतात. त्यामुळे रुग्णांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. शेवटी या सर्व त्रासाला कंटाळून याची माहिती प्रहारचे अतुल खुपसे यांनी माजी सरपंच दत्ता जाधव यांना दिली. यावर अतुल खुपसे यांनी साडे प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट दिली असता तिथे 11 जणांचा स्टाफ असताना फक्त 3च कर्मचारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित कर्मचारी यांना अतुल खुपसे यांनी निवेदन देऊन साडे प्राथमिक आरोग्य केंद्राला टाळं ठोकून संबंधित डॉक्टरांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी यावेळी केली.
आज साडेच्या ग्रामस्थाकडून आम्हाला समजलं की पारधी वस्तीतील 20 वस्त्यांचं नुकसान झालं आहे आणि लोक रस्त्यावर आलेले आहेत. मग तिथं आल्यानंतर आम्हाला समजलं की लहान मुलं, बायका जखमी झालेले आहेत. 7 वाजल्यापासून काल संध्याकाळपासून आज दुपारपर्यंत तीच अवस्था सरकारी हॉस्पिटल PHCचा असून इथं 11 लोकांचा स्टाफ आहे ही माहिती मिळाली. पण त्या ग्रामस्थांनी, त्या पेशंटनी सांगितलं की इथं डॉक्टरच गेल्या 15 दिवसापासून उपस्थित नाही. चौकशी केल्यानंतर आम्ही हॉस्पिटलला आलो. सहा कर्मचारी इथं निवासी पाहिजेत, त्याच्यापैकी आम्हाला 2 कर्मचारी मिळाले. तर डॉक्टरचा गेल्या 15 दिवसापासून पत्ता नसल्यामुळे आम्ही डॉक्टरला फोन लावून बोलण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की मी करमाळ्याला राहतोय, येऊन जाऊन करतोय. पण डॉक्टरच्या नियमानुसार मेडिकलच्या की जिथं PHC आहे तिथंच राहिलं पाहिजे हेडक्वार्टरला. पण काही अज्ञान गोरगरीब लोकांना फसवण्याचा हा प्रकार, डॉक्टर करमाळ्यात राहतो, उंटावरून शेळ्या राखण्याचा हा प्रकार आहे. तर जोपर्यंत डॉक्टर येतोय तोपर्यंत पेशंटचा जीव जातोय अशी अवस्था आहे. पण याच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. तर डॉक्टरांना आम्ही फोनवरून संपर्क केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की उडवाउडीची उत्तरं दिली आणि मी राजीनामाच देणार आहे, मला काय नोकरीची गरजच नाही, माझा जॉब. जर असा मस्तीखोर डॉक्टर असेल तर लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करून त्याला सस्पेंड करावं, अन्यथा आमदार बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली प्रहार संघटना आंदोलनाच्या माध्यमातून याचा आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही.
दवाखाना साड्यामध्ये दुय्यम प्रतिनिधी असून इथं डॉक्टरांनी ॲक्च्युली राहण्याचं काम आहे, परंतु डॉक्टर इथं वेळेवर येत तर नाहीतच, परंतु राहत पण नाही तिथं आणि पेशंटचे खूप तक्रार होतात असं मला समजलं. त्यानंतर आम्ही एक दोन वेळा तोंडी यांना सांगितलं की बाबा इथं डॉक्टरनी राहायला पाहिजे, डॉक्टर तुम्ही इथं येऊन स्वतः पेशंटची वगैरे तपासणी केली पाहिजे, परंतु डॉक्टर काय इथं येत नसतात. आता आज आम्ही त्यावेळेस आम्ही प्रहार संघटनेचे अतुल खुपसे आमचे मित्र आहेत त्यांना सांगितलं की बाबा असं असं डॉक्टर इथं येत नाहीत, आपल्याला एक वेळा आंदोलन करावं लागणार आहे. अचानक आज काल गारपीटमुळं आणि वादळामुळं पारदेवस्तींचे 21 घराचं नुकसान झालं, तर त्या निमित्तानं त्या लोकांना आम्ही दवाखान्यात इथं घेऊन आलो असता ते लोक डॉक्टरच इथं नाहीत.
डॉक्टरांना वेळोवेळी आम्ही सांगितलं की बाबा इथं राहत जावा, तरी पण ते काय राहत नाहीत. मग प्रहार संघटनेचे अतुल खुपसे आणि गावकरी आम्ही सगळे मिळून येऊन इथं आज त्यांना बाबा लॉक लावत आहे आणि डॉक्टरांनी त्यांचा निषेध करून त्यांच्यावर डॉक्टरवर योग्य ती कारवाई करावी असं एक आमचं सगळं गावकऱ्यांचं वतीने एक आम्ही निवेदन देत आहे.
निषेध, कारवाई
आणि जर डॉक्टर वेळेवर परत जर असा चुकारपणा केला तर याच्यापेक्षा तीव्र आम्ही इथं किंवा डॉक्टर बाकीचे जे आहेत त्या कर्मचाऱ्यांनी पण इथं व्यवस्थित कामावर आलं पाहिजे असं एक, नाहीतर अन्यथा आम्ही त्यांचा निषेध करून वेगळ्या पद्धतीनं आंदोलन करू.
याच्यापेक्षा तीव्र.
प्रतिनिधी Shitalkumar Mote, NTV news Marathi, Karmala.